असता तर पहिल्यांदा तुम्ही तुमच्या लोकल मार्केटला, जिल्हा पातळीवर तुमचे होलसेलर शोधा आणि त्या होलसेलरकडून 10-20 हजाराचा माल परचेस करा. आणि त्यामध्ये 30 हजाराचा, 30-40 हजाराचा, म्हणजे 40-50 हजाराचाच धरा, 10-20 हजारात काही होत नाही. 50,000 तरी पहिल्यांदा इन्व्हेस्टमेंट करा. 50,000 म्हणजे तुम्ही 20-25 हजाराची साडी घेऊ शकता, त्यामध्ये 4-5 हजाराचे ब्लाऊज घेऊ शकता, 2-3 हजारचे पेटीकोट आणू शकता. पुन्हा लेडीज स्कार्फ आहे, स्टॉल आहे, हे अशा प्रकारे लेडीज वेअर आहे. असं मिळून तुम्ही 50,000चं परचेस करा आणि 50,000पासून तुम्ही सुरू करू शकता. आणि तुम्हाला बाकी काही हप्ते नसताल वगैरे तर तुम्ही ह्या बिझनेसमध्ये लवकर सेटअप होऊ शकता. कारण की व्यवसायातला पैसा व्यवसायात जर गुंतवला तर तुमचा व्यवसाय नक्कीच वाढेल. कारण की ज्यावेळेस तुम्ही 50,000चा माल घेता, तुम्हाला 10-15 हजाराचं गिऱ्हाईक झालं की लगेच त्या 15 हजाराचा माल भरा. की असं नाही की बाबा मी 50,000 गुंतवलेत, मग मला 20-25, 30 एक हजार गोळा झाले पाहिजे, मग मी माल करतो. तुम्ही गुंतवले, तुमचं 10-15 हजारात सेल झाला, 10-15 जसं जसं गिरायकाच्या मागणीनुसार नवीन नवीन व्हरायटी वाढवा. गिरायक काय मागते, गिरायक कसं तुम्ही साडी ठेवलं तर गिरायक लहान लेकराचे कपडे मागतं, मग 4-5 हजाराचे झिरो साईज ते 3 वर्ष 4 वर्षापर्यंत 5 हजाराचे साईजनुसार 5 हजाराचा माल घेऊन या. हळूहळू हळूहळू असं वाढवत चला. एकदमही तुम्ही फेरी करताना खूप सारी गुंतवणूक करू नका, थोड्यापासूनच गुंतवणूक करा. कारण की